नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, U G C NET examination विषयीची पहा एक महत्त्वाची अपडेट आहे. जर तुम्ही U G C net परीक्षेची पहा तयारी करत असाल आणि या ठिकाणी तुम्हाला ही परीक्षा पहा द्यायची असेल तर या परीक्षेसाठीचे ऑनलाईन ॲप्लिकेशन हे पहा आजपासून सुरू झाले आहेत. तर या संदर्भातील थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी पाहूया की परीक्षा नेमकी पहा कधी होणार आहे, यासाठीचं वेळापत्रक पहा कशा प्रकारचं असेल, ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्हाला कसं थोडक्यात पहा करता येईल, फी वगैरे किती असेल, तर या संदर्भातील संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून पहा पाहायला मिळेल. यासाठी हा व्हिडिओ पहा शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच जर तुम्ही पहा टेट परीक्षेची म्हणजे पहा शिक्षक अभियोग्यता चाचणी या परीक्षेची जर तुम्ही तयारी करत असाल तर यासाठी पहा विजयी भव ही बॅच आपल्याकडे या ठिकाणी पहा आहे, अवेलेबल आहे. तुम्ही ही बॅच पहा जॉईन करा आणि पहा टेट परीक्षेची पहा तयारी करा. टेट परीक्षा ही मे जून महिन्या महिन्यामध्ये पहा घेतली जाणार आहे आणि I B P S pattern अनुसार संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या बॅच या बॅचच्या मार्फत या ठिकाणी होणार आहे. यासाठीची फी दोन हजार रुपये आहे. सध्या याच्यावरती पहा दहा टक्के ऑफ चालू आहे. यासाठी तुम्हाला एक्झाम नीती नावाचे ॲप्लिकेशन पहा प्ले स्टोअरवरती सहज मिळेल, जे तुम्ही पहा डाउनलोड करून घ्या, ज्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा मिळून जाईल. तसेच या ठिकाणी तुम्हाला टेटसाठीची टेस्ट सिरीज पहा जॉईन करायची असेल तर तुम्हाला टेस्ट सिरीज सुद्धा ऑनलाईन अभ्यास या ॲप्लिकेशनवरती किंवा वेबसाईटवर पहा मिळून जाईल. तुम्ही त्या ठिकाणी पहा डाउनलोड ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊन तुम्ही ती टेस्ट सिरीज पहा जॉईन करू शकता. तीनशे पंच्याहत्तर तीन महिन्यासाठी तुम्हाला ही टेस्ट सिरीज अवेलेबल असेल. तसेच तुम्हाला सीटेटसाठी, सेटसाठी, तसेच आता जी पहा नेट परीक्षा होईल नेटसाठी सुद्धा जर तुम्हाला टेस्ट सिरीज पहा जॉईन करायचे असेल म्हणजे सीटेट, सेट, नेट, केव्हीएस या सर्व एक्झाम तुम्हाला एकाच पॅकेजमध्ये पहा पाहिजे असतील तर फक्त तीनशे पन्नास मध्ये तुम्हाला या तीन महिन्यासाठी पहा अवेलेबल आहेत. या टेस्ट सिरीज तुम्हाला ऑनलाईन अभ्यास या ॲप्लिकेशनमध्ये पहा मिळून जातील. या टेस्ट सिरीज तुम्ही नक्की जॉईन करा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. या ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या पहा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा मिळून जाईल. तर बघा, आपण जी जाहिरात आलेली आहे त्या ठिकाणी पहा समजून घ्या. पहा आजच सोळा तारखेला या संदर्भातील नोटिफिकेशन पहा आलेलं आहे. आता या ठिकाणी सोळा तारखेपासून म्हणजे आजच या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन हे पहा प्रत्यक्षात सुरू झालेले आहेत. ऑनलाईन ॲप्लिकेशन कशा प्रकारे करायचं याचा डेमो व्हिडिओ तुम्हाला पहा सकाळी मिळून जाईल, तो व्हिडिओ बघा आणि नंतर तुम्ही स्वतः ॲप्लिकेशन पहा करू शकता. एकूण पहा पंच्याऐंशी शहरामध्ये हे ऑनलाईन पद्धतीने परीक्षा पहा कंडक्ट पहा केली जाते. जून दोन हजार पंचवीस मध्ये ही पहा परीक्षा घेतली जाणार आहे पहा U G C NET examination. तर या ठिकाणी सात तारखेपर्यंत म्हणजे सात मे पर्यंत ऑनलाईन ॲप्लिकेशन पहा करता येईल आणि सात तारखेला ऑनलाईन ॲप्लिकेशनची मुदत संपल्यानंतर जर पेमेंट वगैरे तुमचं राहिलं तर पहा आठ तारखेला तुम्हाला पहा त्याचं पेमेंट करता येणार आहे. नंतर जर तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये काही पहा मिस्टेक झाली आणि जर तुम्हाला त्याचं पहा करेक्शन करायचं असेल म्हणजे काही तुमच्याकडून मिस्टेक झाले असतील त्याचं करेक्शन करता येतं. नऊ तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत तुम्हाला करेक्शनची विंडो पहा ओपन असेल. आता या ठिकाणी सिटी वगैरे तुम्हाला कोणती, म्हणजे तुम्ही जे काय पहा सिटी निवडणार आहात एक्झामिनेशन सिटी, तर ती अनाऊन्स पहा केली जाते, तर ती सुद्धा पहा नंतर तुम्हाला अनाऊन्स पहा करण्यासाठीची डेट मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा तुमचं जे काय ऍडमिट कार्ड आहे ते सुद्धा नंतरच पहा येणार आहे, परंतु परीक्षा नेमकी पहा कधी असेल. आता या ठिकाणी बघा की परीक्षेसाठीची टेंटेटिव्ह डेट पहा देण्यात आलेली आहे पहा, म्हणजे या ठिकाणी एक संभाव्य पहा तारीख देण्यात आलेली आहे पहा एकवीस जून पासून ते पहा तीस जून पर्यंत परीक्षेचं या ठिकाणी पहा वेळापत्रक असेल. एकवीस पासून ते तीस पर्यंत ऑनलाईन शिफ्ट अनुसार या ठिकाणी परीक्षा पहा कंडक्ट केली जाणार आहे. तर अशा पद्धतीने या परीक्षेचं वेळापत्रक पहा असेल. यासाठी पहा फी किती असणार आहे, तर पहा जनरल आणि जे म्हणजे जनरल कॅटेगरी असेल, जनरल कॅटेगरीसाठी पहा अकराशे पन्नास रुपये पहा फी असणार आहे. नंतर जे ईडब्ल्यू एस पहा कॅटेगरी आहे पहा जनरल ईडब्ल्यू एस आणि ओबी ओबीसी एनसीएल तर सहाशे रुपये फी असेल. एस सी एस टी अपंग प्रवर्गासाठी तसेच थर्ड जेंडर प्रवर्गासाठी पहा तीनशे पंचवीस रुपये पहा फी असणार आहे. तुम्हाला ऍप्लिकेशन करण्यासाठी ही जी वेबसाईट तुम्हाला दिसत आहे पहा UGC net, तर या वेबसाईटला येऊन तुम्ही या ठिकाणी सुरुवातीला पहा रजिस्ट्रेशन करून पुढची प्रोसेस पहा करू शकता. तर यासाठीचा आपला एक वेगळा व्हिडिओ तुम्हाला मी त्या ठिकाणी क्रिएट करेल आणि बनवेल. तुम्ही त्या, त्या ठिकाणी पहा व्हिडिओ बनवून तुमची प्रोसेस किंवा जे ऍप्लिकेशन आहे ते पहा करू शकता. आता या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पहा पाहिली आहे. पहा जून महिन्यामध्ये पहा ही परीक्षा घेतली जाणार आहे आणि वेळापत्रक नेमकं कशा प्रकारचं असेल, एकवीस जून पासून ही परीक्षा असणार आहे. त्याच्यामुळे जर समजा तुम्ही टेट परीक्षेची तयारी करत असाल तर टेट परीक्षा सुद्धा याच्या आधी पहा होऊन गेलेली असेल, त्याच्यामुळे तुम्हाला ही परीक्षा पहा देता येणार आहे. त्यामुळे तुम्ही या परीक्षेसाठी जर पात्र असाल, थोडक्यात तुम्हाला याची पात्रता पहा सांगतो काय पात्रता असणार आहे, तर तुमचं पीजी झालेलं असणं आवश्यक आहे किंवा जर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशनच्या पाच शेवटच्या वर्षाला असाल, तुम्ही अपियर असाल तर या ठिकाणी तुम्ही ही परीक्षा पहा देऊ शकता. एम ए तुमचा असेल, एम कॉम असेल तर तुम्हाला ही परीक्षा पहा देता येते. तसेच तुमचा मराठी विषय असेल, मराठी विषय असणाऱ्यांसाठी सुद्धा पहा UGC net मध्ये तुम्हाला परीक्षा पहा देता येते. कारण बऱ्याच जणांना पहा माहिती नसतं की नेट परीक्षेमध्ये सुद्धा मराठी विषय असतो का. तर जर तुमचं एम ए मराठी विषयामधून झालेलं असेल तर तुम्हाला नक्कीच पहा ही परीक्षा पहा देता येते. आणि ही परीक्षा दिल्यानंतर या ठिकाणी तुम्ही असिस्टंट प्रोफेसर किंवा पहा पीएचडी साठी म्हणजे कशासाठी याचा उपयोग होतो हे एकदा समजून घ्या, म्हणजे तुम्हाला ऍप्लिकेशन करायचं का नाही हे तुम्हाला पहा ठरवता येईल. तर बघा या ठिकाणी तुम्हाला ज्युनियर रिसर्च फेलोशिप या ठिकाणी पहा मिळते, ज्युनियर रिसर्च फेलोशिप मिळते. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला असिस्टंट प्रोफेसर म्हणून या ठिकाणी पहा जॉब करायचा असेल तर त्यासाठी पहा नेट परीक्षा या ठिकाणी कंपल्सरी असते. तसेच या ठिकाणी appointment as a assistant professor and admission to P H D म्हणजे असिस्टंट प्रोफेसर आणि पहा पीएचडी साठी तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर या ठिकाणी तुम्ही नेट परीक्षा पास असाल तर तुम्हाला ऍडमिशन पहा मिळतं. तसेच या ठिकाणी फक्त पीएचडी साठी ऍडमिशन घ्यायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला या मार्काचा पहा या ठिकाणी फायदा होतो. म्हणजे तुम्ही परीक्षा एकच द्यायची, एकच परीक्षा दिली आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला स्कोर आला तर तुम्ही पहा ज्युनियर रिसर्च फेलोशिपसाठी पहा तुमचं सिलेक्शन होऊ शकतं.
Appointment as a assistant professor यासाठी तुमच्या ठिकाणी सिलेक्शन होऊ शकतं, म्हणजे त्यासाठी तुम्हाला इंटरव्ह्यू वगैरे पण देता येतात. तसेच या ठिकाणी तुम्हाला पीएचडी साठी ऍडमिशन घ्यायचं असेल तर पण नेट परीक्षा या ठिकाणी महत्वाची असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला नेट परीक्षेसाठीचं वेळापत्रक आणि ऍप्लिकेशन ही सुरू झाले आहेत. या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमधून पाहिली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे शिक्षक भरती संदर्भामध्ये सीटेट, टेट आणि टीईटी संदर्भातील संपूर्ण गायडन्स मिळवण्यासाठी, संपूर्ण माहितीसाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं, चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला सीटेट, टेट तसेच पण नेट, सेट एक्झामिनेशनच्या टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी ऑनलाईन अभ्यास हे ऍप्लिकेशन आणि तुम्हाला टेट साठीची ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल लाईव्ह प्लस रेकॉर्डेड तर एक्झाम नीती ऍप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्या. भेटू पुढे व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.